निघ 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 निघ, चल चल निघ निघ.
नाही निघणार, थांबा थोडं. हा हा निघा म्हणजे कुठं निघायचंय?
वहिनी, घराच्या बाहेर निघा, निघा तुम्ही. अजिबात थांबायचं आमच्या घरात, निघा बाहेर.
हा कस का नाही थांबायचं?
बापा आला ना मग बापा संग निघायचं.
काय मिळ आहे आम्हाला, काय मिळ लागा ना तुमचा काय?
दोघं बी तसेच बोलत आहेत मला, बघा ना प्रत्येक वेळेस बी.
हा
हे तर लय बोलत येत, ह्यांचं तरी काय नाही, हे नाही तेवढं हे करीत पण.
नाही नाही, हे काय मिळ आहे मला तर मिळत लागा ना तुमचा.
हा चला चला, जा
जा जा म्हणून म्हणून हे करते तर.
नाही नाही निघा निघा निघ.
हा, जा म्हणजे कस काय जा.
जा कस काय रिकामेत का जायला?
हा
जा जा जा.
ऐ पोरी, आण बरं तुझ्या सासऱ्याला बोलून, कुठे ते बघू दे मला.
ते बाहेर गेले तर
हा बोलायचं कसं असलेला.
कुठे गेला बाहेर? बोलवा ना मग.
अरे विक्या इकडे रे.
काय झालं?
आज तर म्हातारा गेला म्हशी मागाच्या गावकडा बोलून आण बरं.
जात नाही, लांब आहे ते.
आज जाऊ ना, तेवढं काम नका करायचं मग तू.
बापाचं काय करायचं तुम्हाला? काय करायचं बापाचं? मी आहे नाही तर. अय, तू निघ बाहेर, निघ बाहेर, तू निघ बाहेर.
का निघा?
मामा तुम्ही बी निघा.
नाही जायचं मला आता.
हो जावई, तुमच्या बापाला घ्या बोलून.
हा काय काय बापाला घ्यायचं बोलून?
हा कुठं काढणार बाहेर पोरला?
हा जमलं का हे? हे जमलं का तुला?
काय केलंय मी?
जमलं का हे तुला? तुला हेच करायचं होतं का?
काय नाही केलं.
हा मग तो बापाला बोलून घेतलं, माझ्या बापाला बोलून घेतलं, तुला अख्खी कळ लावायची होती का पुरी?
मग गोडीनं जायला म्हणलं होतं का जाऊ? हम्म. काय लावलं नाही मी.
हा तू आता बरं का तुला सांगा लागलो मी समजून. काय करायचं माझ्या बापाला बोलून घ्यायची? मी आहे ना एवढा मोठा.
मग आधी म्हणलं होतं तर तुम्ही का जाऊ दिलं नाही मला?
हा तू जाय, निघ, तू निघ.
हा, काय जाय कुठं जायचंय?
नाही निघ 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 निघ, थांबू नका पाहिजे.
हा अं, नाही ते माझं घर आहे, मी थांबन ना तर काय करीन?
सांगा लागलो तुला. नाही तुला हेच पाहिजे होतं, बाकी काय? थांब नाही तर काय करेन म्हणजे?
हम्म.
काय करेन?
काय करीन?
तुला हेच करायचं होतं ना?
काय नाही केलं मी.
हा
राम राम. काय झालंय?
घराच्या बाहेर काढलंय मला तुमच्या लेकाने ते.
कोणी? बर चल चल
नाही मला यायचं आता.
बाबा, चल चल, मी सांगतो समजून जा, चल नका, चल चल.
काय समज आता कसं भांडले दोघ जण.
अहो ते ऐका ना, काय व्हाय ना दोघं बी हे जावई बी.
आ, चला बाबा, बघू पुढं.
अहो काय चला चला, तुम्ही हिंडायला तिकडं
नाही राहायचं मला.
करायचं नाही अगं चाल ना,
घंटा झाला आमच्या भांडणं चालू होतं. आम्हाला तर अजून जो हे करा ना तुम्ही.
भांडणं चालू. चला.
काय सांगायला बाबा, घराच्या बाहेर काढले.
आ, होत असत युवाई. हा आणि मग
अहो सगळं खरंय, तुम्ही तर लय आधी म्हणायला पोरग लय चांगलंय, आमच्यावर सोडा.
बोला.
काय झालं जरा?
हा विचार की तिला काय झालं?
अरे ती म्हणते तुला विचार, तू म्हणतो तिला विचार.
विचार की लहानाला बोला की, सांगा तिला, बोला की.
कुठे आहे तो? काय इकडे रे बारक्या?
काही झालं तर बापाला सांग, हे सांग, ते सांग.
अहो ते तर लय सरसर बोलत होत मागा.
अहो युवाई जावं ते.
अहो जावं आहेत म्हणून काही बोलायचं असतंय का? सांगा बरं तुम्ही.
मामा मी तुम्हाला काय बोललो आलेल्या? काय बोललोच नाही तुम्हाला मी. तुम मी काय म्हणलो तुम्हाला? तुमच्या पोरीला विचारा. काय बोललो तुम्हाला मी?
सगळं काम केलं तरी बी नाहीच म्हणते. तर शेण काढलंय, झाडून काढलंय, सगळं केलं तरी बी नाहीच म्हणले.
आणि मग काम तरी कोण करणार घरात पाहिजे?
कोण करणार? माझ्या वडिलाचा फोन आलता, ते बोलत होते, ते संशय घ्यायलेत माझ्यावर.
कोण संशय घ्यायलाय?
भाऊ.
भाऊ. अहो युवा हिला नुसतं काम जरी म्हणलं पोरग ढासपूस करते ही.
हम्म, काम करीत नाही का? सगळं काम करते तरी.
हिला खायला कमी का कपड्याला कमी? दोन म्हशीत दोन गाईत, तिला तेवढं होत नाही का?
अहो एवढं तुम्ही सांगायला लागलात, हे करते ते करते, हे खायला कमी नाही, हे वाळून गेली ना.
वाळून गेली.
हिला विचारा खायला कमी का काय तर घरात एकलीच लाड लेकीसारखं सांभाळतोय, लेकीसारखा, लक्षात ठेवा. आणि हिच्यामुळे त्या पोट लग्न व्हायना. रोज घरात भांडणं, सकाळ भांडणं, दुपार भांडणं, संध्याकाळी भांडणं. मला कटाळा ह्याचा कटाळा ह्या पोरीचा.
अहो त्या बांद्राचा लय त्रास आहे पोरीला.
काय झालं?
काय झालं म्हणजे?
हा
अहो त्या नवऱ्यापेक्षा तुमचा त्रास आहे या.
कोण म्हणते मग असे?
पोरगी म्हणली मला स्वतः.
अहो ह्यांच्या रोज भांडण होते तेव्हा तुम्ही कुठे जातात?
तुमच्यामुळे व्हायली तर तुमच्यामुळे व्हायली ती.
यांना सांगितलं लेकीने. हा
बरं थांबा थांबा, बांदर कोणाला म्हणलात तुम्ही?
ह्या दिराला.
कशामुळे बांदर म्हणलात तुम्ही?
हा
त्याला का तुम्ही खाऊ घालता बांदर म्हणतात?
हाव नाही पण पोर पोरला त्रास करायला ना ते.
हा, अहो ह्या पोरीचं पहिलं बघा, हिचे गुण कसे आहेत ते. घराच्या बाहेर काढ काढायची वेळ आणली ह्या पोरीनं आम्हाला.
येडी होय ती इतकी.
येण्याला शानी का ती?
हा तुम्ही
हा, माझ्यासमोर माझ्यासमोर तुम्ही काय बांदर म्हणलात? कशासाठी म्हणलात बांदर तुम्ही?
अहो तुम्ही तिघ बी सारखेच आहेत.
कशासाठी बांदर म्हणलात तुम्ही?
तुम्ही काय लागलात बोलाय त्याच्याकडूनच?
सारखेच म्हणजे या बघा, तुम्ही तुमच्या तोंड सांभाळून बोला. तुम्ही तुमच्या लेकीला काय त्रास पहिले विचारा.
हा त्रास असल्याशिवाय म्हणली का?
बांदर काय त्रास दिला काय सांग, काय त्रास तुला ती खरं खरं सांग.
सारखं काम करायला लावते तर केलं तरी बी नाहीच म्हणते ते दोघं.
ऐका, काम बापान करायचं काम का ह्या लेकरानं काम करायचं? तिला काम नको का हिला?
अहो ह्या नाही उली तरी करायला पाहिजे ना.
अहो सकाळच्या बाहेर आऊत घेऊन जातो हे, हिचं ते म्हशीकड.
हा
आज कामाला गेलता बाहेर, मी म्हशीकडे गेलोय, हिला घरचं होत नाही का?
आणि मग मसळ सोडायच्या आधी शेण काढलं तर काय बिघडत
काय ना, उठा इथून, उठा. ए, उठा उठा, चल.
काय? उठा कुठं उठा, रिकामे कसा आहे मला सांगाय चालला उठा म्हणून.
काय तुम्ही काय तुम्ही बाहेर सारखा काय
तुम्ही कशावर म्हणतात उठा? तुम्ही काय पोकळ समजेला काय आम्हाला?
केलं नाही तुम्ही माझ्यासमोर माझ्या लेकराला बांदर मानलात तुम्ही.
हा
आणि हे हे लेक ही चुका नाही कशी?
मग भेन का काय मी मै लेक आहे. हा इकली का काय तुम्हाला?
हिला काय बोलली फोनवर? काय चला बाहेर चला.
एवढं लगे बोलायला लागला होत नाही का आम्ही?
कसं काय चालली का बाहेर?
कस काय म्हणजे?
चालली का?
दादा राहू द्या, दादा
काय तुला बायको सांभाळ होत नाही तुला?
नाही नाही राहू द्यायचे नाही, चला जा म्हणा.
चला बाजूला चाल.
दादा दादा राहू द्या, दा, राहू द्या,
काय राहिलं?
अरे अरे गप्प आहे, अरे जाऊ दे ना, चालले तर बोलायचं नाही मग तुला काय डोक्यावर घ्यायचं का बसून इथं?
राहू द्या दादा.
म्हणा राहू द्या राहू द्या.
झालं का तुझ्या मनासारखं? झालं नाही झालं का मनासारखं?
हा?
अरे माझ्या समोर माझ्या लेकराला म्हटलं बांदर.
आहो मग काय
दिमाग तुमची लेख आमच्या घरी नांदायची, तुझ्या घरी लेख नांदत नाही, तुझी लेख माझ्या घरी नांदायची. आणि माझ्या समोर समोर बांदर म्हणतात काय काठी काठी झालं का?
रिकामेच का काय सांगा चालत निघा निघा तिघ सारखेच आहे तुम्ही एका माळीच्या म्हणी.
आज जाय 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 लेकरं घेऊन.
बस लावून घ्या म्हणा बात हाणायला
हा जाऊ द्या.
तोंड समोर बोला, तोंड सांभाळून.
बापाच्या जीवावर का उड्या हाणायला का तू?
तुला लय बोलता यायला तर.
हा आम्ही
थांब रे थांब. आणि पाठीमागे तुम्ही काय बोलला होता?
ह्या पोरला मी पोरगी आणली बघायला, ह्या पोरला पोरगी, त्या पाहुला काय म्हणलात तुम्ही? पोरग बोबडे बोलताय, त्याच्या घरी म्हशी शेण काढू लागताय. अरे कष्टाशिवाय पर्याय नाही, कष्टाशिवाय. तुम्ही सोयरीक मोडली, मोडली का नाही पोरं तुम्ही?
आव हिथंच वाटोळ झालंय ना, का दुसऱ्याचं करायचं का? वाळून गेले उभी शेणनी सारखी सांभाळायला लेकरू, आणि तुम्ही काय बात हाणायला तिचं मोडन तिथं एकटीच वाटोळ झालंय ती झालंय.
आणि तुमची हेच चाल आहे ना मग लोकांचं कुणाचं लग्न मोडायची, हेच चाल आहे तुमची.
हा हिचा विचार करा ना आधी.
हा हेच चाल आहे तुमची.
अहो काय विचार करायचा आहे पहिलं सांगाव ना, सांगाव ना थोडं काहीतरी.
हा मला सांगाय चालला, काय सांगायचंय? अहो सांगायची लायकीच नाही, तुम्ही काय सांगायला मला, आणि मला सांगायला मोल्ड, आणि तुम्ही मला पोराचं मोल्ड, हिचं वाटोळ झालं दुसरीचं कसं होऊ देऊ?
हो आमची लायकी नाही आणि तुमची चांगली म्हणायची.
बरं थांबा थांबा, आता तुमच्या तोंड हो द्या.
हा
बाई तू सत्य सांग, मै शपथ घे का तुझ्या बापा शपथ घे? आम्ही तुझ्या बापासारखा मी बी आहे, तुला त्रास कोणाचा आहे? खरं सांग आता, खरं सांग, तुला इमानदारीने सांग त्रास. तुला भाकर कमी आहे खायला का? तुला नाटी नाही का, साडी नाही का, जम्पर, तुला काय कमी तुला घरात? खरं सांग.
काहीच नव्हतं. मला राखी पौर्णिमाला जायचं होतं, जायचं म्हणलं म्हणून हे दोघं मला भांडले तर
अरे मग भांडाचा विषय तू पंचमीला जाऊन दहा दिवस राहिलीस का नाही तू? राहिली का दहा दिवस? खरं सांगा तुम्ही.
राहिली ना मग, कुठं नाही म्हणतो होतो आम्ही.
हा आता आता रक्षाबंधनाला जायचंय, म्हणजे घरचे काम कोणी करायचे?
हा हो
एकच करत आमची ती, ही लेक बी आमचीच, सून बी आमचीच.
मग परत आल्यावर करते म्हणलं होतं ना, त्याच्यावरून जेवढे भांडणं काढले तर.
सांगा
नाही नाही मला काय म्हणायचंय, तिच्या एकटीच्या जीवावर राहिलं का? एक अन दोन दिवस पाहुण्या रावल्याकडे जात नाही का ती? का सण सोडून द्यायचे?
हो असे महिना महिना जाऊन काय?
महिना असते का? तुम्ही बी कुंकडे बोलायला लागलात.
हा मग हो
आ तुमची नांदवायचीच लायकी नाही, कशाला बात आणत मोठाल्या?
हो वा
हा उभी वाळून टाकली म्हणा की ह्याला बी नाही.
उभी वाळून टाकली.
म्हणजे आम्ही नांदू नंतर हिला.
अहो काय त्याला अर्थ का टाकलेला या लेकराला कसलेलं
मग आता आता मला सांगा, मग तुम्हाला ठेवायची का न्यायची?
ठेवायची का न्यायची अजून तर काय?
एकच सांगायचं. ऐ तुला जायचं का जायचं? मला सांगितलं एकच. आता
मला राखी पौर्णिमाला जायचंय.
राग जायचं तुला? दीपावली जायचं नाही तुला? दीपावलीला
पुन्हा नाही जात, पण राखी पौर्णिमाला जाणारच आहे.
जायचंय का तुला? ते तो नवरा तू बघून की मग ते ते नांदणार आहे, मी नांदणार नाहीये.
नाही बोलत होत ना मग आधी तवा असं पहिलंच म्हणायचं ना पोराला विचारा, तवा तर लय मी आहे बापन मी आहे करीन ते मीच आहे. आणि सांगाय चाललात मोठ्यापणानं, आता दिलं का लावून इकडं तिकडं तिकडं इकडं, हे व्हायलाच बोलतोय पोरग.
मग तुम्हाला नेमकं करायचंय काय आता?
काय करायचंय म्हणजे?
नेमकं तुम्हाला करायचंय काय?
नाही तुमचं काय म्हणणं आहे तुम्ही नेमकं काय म्हणायचंय तुम्हाला?
तुम्ही भांडायला आलात, तुम्ही भांडायला आलात का आम्हाला न्यायला पुढे आलात तुम्ही?
मामा आम्हाला बी भय नाही, पण तुमच्या लेकीसारखी नाही हो. उठकी पळ उठकी पळ उठकी पळ. हा एवढी माया तर द्यावा ना म- भावाला पाठवून राखी बांधायला.
बाबा तुमची तर भेट झाली आहे. पण मला भावाला राखी बांधा पाठवून द्या.
उठ माय, उठ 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 उठ.
चला, काय बोलू नको रे.
माये देतो पाठवून. भांडण भांडण काय करू नको हा.
नाही घरी.
हो हो, येतो पाठवून त्या भावाला.
हा, चल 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 चल, बस झालं, चल.
जाय मग माय, भांडण करू नको बर का.
हा, चल चल.
येतात की माय.
आला करता भाऊ, आला?
येईन ना आता, येतो म्हणलाय.
फोन कर ना बघ.
करते ना.
काय करायला पाहिजे?
दिसा ना का तांदूळ निशी ते?
भात बनवायला काय?
हो, भातच करायचंय.
आज बरं भावाची माया आली.
मग
आम्हाला कधी भात बनवा म्हणलं की बनत नाही, आणि भाऊ यायला की भात बनवायला.
मग माझा भाऊ येणार आहे ना. हो,
हा.
मग आता लांबून येणार आहे.
आणि आम्ही काय
तुम्हाला काय खायला देत नाही काय?
हा मग बघा तिकडे भाऊ ये.
हा हा,
लक्ष द्या.
येईन ना ती काय आता.
तोंडाला लागा उगाच.
नका लागू, जा कामधंदा बघा काही.
तुमचा भाऊ येऊन तर बसायला लागेल.
हम्म, बसा ना मग, हाका लागली का बाहेर?
करावं हिला. घरी भांडण भांडण. दादाला म्हणलं नीट नाटक करा, ते असले कुठाने करते का काय? घरी भांडण भांडण भांडण. दाजीला सांगितलंय, हिला सांगितलंय. दाजी राम राम.
राम राम.
काय झालं तिथं?
काही नाही झालं.
हम्म.
दाजी फुगले, तू फुगलीस, काय झालं नेमकं?
हा
काही नाही, पप्पा आलते.
हा,
सांगितलंय मला ते ना. जाऊ दे राहू दे. चल, काय नाही, माहित झालं मला, कळलं.
राम राम दाजी,
राम राम राम.
कधी आले?
हा.
अरे तर दाजी बोला ना गेलो.
हा, चल चल.
कधी आले काय?
तुला बसून टाक, चल.
टाकली ना त्याची बहीण, आपल्याला काय करायची? हम्म,
चल.
त्याची बहीण टाकली ना, आपल्याला काय करायचं? आपण टाकावं.
टाक ना पण.
दाजी यायचं बसा.
हो हो, बसतो बसतो बसतो. आण पाणी. बसा ना तुम्ही बी.
नाही का बसले ना?
ते ना आणि
ग बस, जाय लवकर आवर, मला जायचंय.
थांब बस, आणते ताट.
हा
त्या लय दिवसांनी आले हो तुमचं.
हो या बसा बसा, घ्या ना पाणी घ्या.
हा बर, तर मामा आले. मामाने तुमच्या बहिणीला सांगायचं शिकवायचं ते आम्हाला बांधून दिलं.
ब धर
आता तुम्ही तर तुमच्या बहिणीला सांगायचं आता नाही नीट राहायचं.
राखी बांधून घे.
हे रोज भांडणं चालूच.
या भांडणाचं काय रोजच आहे ते. हो ग बसावं.
का ग बसाव?
हा आला मग भाऊ राखी बांधायला तर बांधू दे.
काय भाई का भावाला मी सांगू ते की माझ्या भाऊ जायचं काय आहे ते बापाला लावलं.
काय सांगू ते की माझ्या बापाला तर लावलं भांडण करून. हो ग बसा थोडं,
त्या भावाला सांगायला गेलं तुमच्या की तुम्ही असं हे करायला लागलात काय?
बोलायचं नाही हं?
काय बोलायचं नाही दाजी. काय झालं माहिती का? मी गेलतो बाथरूमला, त्या दोघा नवरा बायकोचं मला माहिती काय झालं ते.
हो
म्हशी मी नेऊन मारल्या.
हो बंद करा तुमचं भाषण. आलाय तर बसू दे त्याला सुखानं.
सांगायला ना मी भावाला सांगणं भाग आहे ना.
हा काय सांगणार भाग आहे ना, गपचूप बसायचं बघा, सांगितलं ना त्याच्या डोसक्याला ताण देऊ नका.
काय भाग नाही भाग. मी भावाला सांगणार. तुमच्या बापांना ऐकलं मी तुमच्या भावाला सांगणार.
हा बापांना ऐकलं म्हणजे भांडण करून लावलं ते लावलं लागलं ते सांगायला.
हा तुमच्या बापांना ऐकलं मी तुमच्या भावाला सांगणार. मी म्हशी नेऊन मानल्या.
ग बस ग बस.
काय ग बस प्रत्येक तसेच करते ते.
हा म्हशीचं शेण उचलायचं काम आहे का नाही यांच्या?
हो
हे शेण बी उचलीत नाही तर.
अहो मग बसा ना आता, आलाय तर बसू दे ना त्याला दोन मिनिटं.
हा नाही मी बसू द्या ना, बसा.
हा
मी कोण नाही म्हणते दाजी, ते बसा ना, पण सांगू द्या त्यांना तुमच्या कारस्थान काय घरात काय नाही.
अरे बाबा हे काय ऐकू नको बरं, यांचं रोजच आहे आपलं. आज झालंय ना तुझं, जा आपलं लाग वाटत.
रोज असते तुमचं किरकिरी असते घराने.
हम्म प्रत्येक जागेवर तसंच आहे तुझं.
दाजी ऐकून जा, दाजी जाऊ देणार ना मी तुम्हाला. ऐकून जा माझं काय. तुमच्या बहिणीचं घरातलं काम करायचं आहे का नाही हे सांगा मला.
अरे बाबा जाऊ दे बरं, नको ऐकूच नको मगापासून.
भाऊ रोज आले तुला बोलते बघाय.
काय बोलत यार तुला?
हा
मी काय भांडण ऐकाय आलो नाही, मी येतो.
नाही तुम भांडण नाही का आला, पण तुम बहीण आहे तुमची, बहिणीचं कारस्थान
दाजीबा
हम्म, काय नाही सांगायचं,
ऐकून जा ना काय ते.
सांगितलं ऐका
दाजी
जा आता.
ऐका
दाजी असं जाऊ नका.
हा जाऊ नका.
राम राम,
तुमच्या बहिणीला जाऊन सांगा.
येतो.
तुमच्या बहिणी सांगा दाजी एवढा
थांब ना, काय सांगायचं. गेला ना ते तुमचे रोजचेच गुन्हे. आलं माझं की खटखटच आहे ना सारखी.
काय एक गोष्टीच म्हणे सांगायला होता ना मी बी.
प्रत्येक वेळेस बी तसंच करतात. काय सांगायला होता माणूस आलं तर त्यांनी भांडण्याशिवाय तुमचं हेच नाही, पोटच भरत नाहीये.
सगळ्या लोकांना बायको असतं पण माझ्या भावाला अशी बायको जिंदगीत बी भेटली नाही आणि भेटली बी नसेल.
ते भाऊ बी तुमच्या सारखाच आहे.
माझ्या भावाला बोलले नाही मला.
काय का बोल दिलं नाही म्हणजे?
हा हा
अहो साधं तुम्ही माणसाला बसू सुद्धा दिलं नाही आलं तर.
हम्म
माणसात बसू दिले नाही.
हा काय आणलं म्हणजे?
आला भाऊ, का आणलं? हा
साडी आणली माझ्या भावानं. काय आणलंय?
ही का?
आणि मग कोणची आणायची?
ही सत्तर रुपये टिकल्याची.
अहो साडा नाही, सत्तर रुपये टिकल्याची म्हणजे माझ्या भावानं आणली आहे.
हा आणि मग केवढ्याची?
दोन रुपयाची असू द्या, पण माझ्या भावानं दिली ना मला.
अरे वा, मोर डोकं आहे पुरं.
हा मोर डोकं आहे तो.
हम्म
माझा भाऊ आला तर तुमच्या भावानं पाणी सुद्धा पिऊ दिलं नाही त्याला.
झालं चालू?
काय काय तो राहिला कट लावतो.
नाही झालं तो चालू.
गबस गबस.
हा झालं चालू.
काय बाई तुझ्या पाया पडतो आता.
पाहुणा रावळा आला का सुरू?
काय सुरू?
गप ना आता, जाऊ दे ना.
हम्म.
अहो माझा भाऊ आला तर पाणी सुद्धा पिऊ दिलं नाहीये.
अय बाई तुझ्या पाया पडू का आता?
काय पाया पडू का?
अगं माझ्या सणासुदीचा आता सण आलाय जवळ, दिमाग दिमाग जरा गार करतो, थंड कर जरा. आणि तो ह्या पाया पडतो बाबा.
तुम्ही दाबा हो, मी काय बोलत नाही त्यांना.
काय बोलत नाही म्हणजे माझ्या कोणी माणसं आले का तसंच बोलायचं.
जा होय, तू जरा बोलू होय चल.
जा आता काय सांगतो, जा घरात. आणि काय मारलं काय सांगतो नको मायरामध्ये.
नाही सांगत, काय नाही सांगत.